बुद्ध पौर्णिमेनिमित्त दिनांक तेवीस मे रोजी सायंकाळी सहा ते चोवीस मे रोजी सकाळी सहा वाजेपर्यंत ओतूर वनपरिक्षेत्रामध्ये अकरा पाणवठ्याच्या ठिकाणी वन्य प्राणी गणना करण्यात आली. यामध्ये वनकर्मचारी व वन्यप्रेमींनी पाणवठ्याशेजारी लपन करून, मचान बांधून व ट्रॅप कॅमेरे लावून प्राणी व पक्षी यांच्या अस्तित्वाची नोंद केली, अशी माहिती ओतूरचे वनक्षेत्रपाल वैभव काकडे यांनी दिली. यामध्ये तृणभक्षी, मांसभक्षी प्राणी व पक्षी दिसून आले. या प्राणीगणनेत मुख्यतः ससे, रानमांजर, उदमांजर, चिंकारा, नीलगाय, तरस, भेकड, रानडुक्कर, सांबर, वानर, साळिंदर, मुंगूस, बिबट इत्यादी वन्य प्राणी, नर मोर, लांडोर, होला, किंगफिशर, कोयल, बुलबुल, रानबगळा, बार्बेट, रॉबिन आदी पक्ष्यांचे अस्तित्व दिसून आले. सदर प्राणी पक्षी गणनेमुळे वन्य प्राणी व पक्ष्यांचे अस्तित्वाचे ठिकाण दिसून आले असून यानुसार वनविभागाला या प्राण्यांच्या संरक्षणासाठी व संवर्धनासाठी उपाययोजना करण्यासाठी मदत होणार असल्याची माहिती वनक्षेत्रपाल काकडे यांनी दिली. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.